पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे ही जयंती किनळोस गावातील पोलीस पाटील राजेश जानकर यांच्या निवासस्थानी पार पडली. या कार्यक्रमाचं आयोजन सामाजिक सलोखा आणि संस्कृती जपण्याच्या उद्देशानं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात अहिल्याबाईंच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचा गौरव आणि त्यांचे प्रेरणादायी विचार व्यक्त केले. कार्यक्रमात गावकरी, महिला मंडळ, युवक मंडळ तसंच शाळेतील विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला होता. अहिल्याबाई होळकर यांचं कार्य आजच्या काळातही प्रत्येकासाठी मार्गदर्शक आहे. त्यांच्यासारख्या नेतृत्व गुणांचा आदर्श घेतला पाहिजे, असं यावेळी पोलीस पाटील राजेश जानकर म्हणाले. यावेळी कामगार संघटनेचे अध्यक्ष प्रसाद गावडे यांनी अहिल्याबाई होळकर यांना स्मरण केलं. अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास पुन्हा अभ्यास करण्याची गरज आहे, असे यावेळी प्रसाद गावडे म्हणाले. यावेळी जिल्हा प्रमुख शिवसेना कामगार प्रसाद गावडे, सामाजिक कार्यकर्ते कानू शेळके, जिल्हा प्रमुख ओबीसी शिवसेना सिंधुदुर्ग सुरेश झोरे, सामाजिक कार्यकर्ते अमोल जंगले, किनळोस पोलीस पाटील राजेश जानकर, ग्रामपंचायत सरपंचा सौ प्राची सावंत, उपसरपंच नरेंद्र राणे, ग्रामपंचायत सदस्या सौ देवयानी कदम, सौ आचरेकर, ग्रामसेविका सौ स्वप्नजा पेडणेकर, तलाठी कार्यालय कोतवाल सौ तनुजा कुंभार, आरोग्य केंद्र आशाबाई सौ प्रमिला परब, माजी तंटामुक्ती अध्यक्षा सौ सीता सावंत, ग्रामपंचायत कर्मचारी शेखर शिर्के, आदेश परब, सौ प्राची सावंत, किनळोस धनगर समाज बांधव भगिनी जानू खरात, शामू खरात, शाहू खरात, सौ रुपाली खरात, राधिका जानकर, अर्चना खरात, श्रीमती रुक्मिणी शेळके, सुमती मोडक, आनंदी खरात, श्रीमती सुनंदा खरात, सौ अश्विनी खरात, संपत्ती खरात, पूनम खरात, गणेश खरात, रागेश खरात, दीपक खरात, नेहा खरात आदी उपस्थित होते. अहिल्याबाईंच्या जीवन कार्याला समर्पित असा हा कार्यक्रम गावकऱ्यांच्या मनात दीर्घकाळ राहील, असं मत यावेळी अनेकांनी व्यक्त केलं.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा.
श्लोक अहिल्याबाई होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा येळकोट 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 येळकोट. मान्यवर आमचे जसे प्रसाद गावडे साहेब, परत अमोल जंगले साहेब, सुरेश झोरे साहेब, कानू शेळके, तसेच आमच्या ग्रामपंचायतीत तिथली सरपंच मॅडम आणि उपसरपंच आणि त्यांचे सदस्य आणि आमच्या अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका व बचत गट गटातील महिला मंडळी यांनी आमच्या कार्यक्रमाला येऊन उपस्थिती दाखवली. त्याबद्दल मी वाडीच्या तर्फे त्यांचे खरोखरच मनसोक्त आभार मनसोक्त आभार मानतो.
श्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज तीनशेवी जयंती साजरी करण्यासाठी आपण श्री जानकर पोलीस पाटील किनळोसगाव यांच्या घरी उपस्थित राहून अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आपण जयंती साजरी करत आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्याबद्दल आपणास मी थोडक्यात शब्दात माहिती देऊ इच्छितो. अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य यांचे कार्य हे खूप मोठे आहे. हिंदू धर्मासाठी अहिल्यादेवी होळकर यांनी जे कार्य केलं ते एक महिला म्हणून तर उल्लेखनीय आहेच, त्याचप्रमाणे त्यांचे जे कार्य आहे ते हिंदू धर्माच्या आज इतिहासात लिहिले गेले, अजरामर राहिले. आज तीनशे तीनशे वर्ष होऊन देखील त्यांची जयंती साजरी होते आणि हे अहिल्यादेवी होळकर या एक महा महाराणी म्हणून त्यांचा नाव झालेलं आहे आणि त्यांची मोठी ख्याती निर्माण झालेली आहे. होळकर घराण्याचं कार्य हे हिंदू धर्मासाठी खूप मोठं आहे. त्यांनी हिंदू धर्मासाठी जी हिंदू जे मंदिरे असतील त्यांचे जीर्णोद्धार हे खूप मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. आपल्या मानगावचं दत्त ह्याचं टेंबेस्वामींचं जे मंदिर आहे याचा जीर्णोद्धार देखील अहिल्यादेवी होळकरांनी केलेले आहे. आज देखील तिथे पाटी लिहिलेली आहे की अहिल्यादेवी होळकर यांच्या उपस्थितीत जीर्णोद्धार झालेला आहे हा मानगाव येथील दत्त मंदिराचा. जय, मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय मल्हार.
नमस्कार. आज या किनळोस गावी सन्माननीय पोलीस पाटील यांच्या घरी तीनशेवी अहिल्याबाई होळकर जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या हिर्लोक किनळोस गावच्या सरपंच सन्माननीय सावंत मॅडम, उपसरपंच राणे, ग्रामपंचायत सर्व टीम, आमचे सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गावडे, अमोल जंगले, या गावचे पोलीस पाटील सन्माननीय राजेश जानकर, सुरेश झोरे आणि जमलेल्या सर्व या ठिकाणी महिला आणि ग्रामस्थ. अहिल्याबाई होळकरांचं कार्य फार मोठं आहे आणि हा ऐतिहासिक वारसा आहे, कारण अहिल्याबाई होळकर हे इतिहासकालीन जे शिवकालीन पासून त्या या ठिकाणी या कार्यरत होत्या. आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी त्यांनी प्राणाची आहुती पण दिली आणि थोर असं कार्य त्यांनी आपल्या या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची दरवर्षी आपण एकतीस डिसेंबरला ही अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करतो आणि आम्ही सर्वजण आज या ठिकाणी येऊन ह्या अहिल्याबाई होळकर यांची साजरी केलेली आहे. त्याबद्दल तुम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी पुनश्च एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
उत्सव म्हणजे जयंती उत्सव साजरा करण्याचा केलेला आहे आणि त्यामध्ये आपण प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी गावडे असतील, प्रथम नागरिक म्हणून मॅडम सावंत मॅडम असतील, राणे साहेब असतील, उपसरपंच गिरगाव हिरलो किंदोशी सरपंच, त्याप्रमाणे समाज नेते कानू शेळके आहेत, समाज नेते अमोल जंगले आहेत. तर मी आता ह्या समाजाच्या वतीनं ज्यांनी हे आयोजन केलंय त्यांचंही सत्कार करू इच्छितो आणि म्हणून जानकर दापत यांनी या ठिकाणी यावं, त्यांना पुष्पगुच्छ देऊन आम्ही त्यांचं समाजाच्या वतीनं स्वागत करतो. या इथे इथे या जरा. ठीक आहे.
आणि तुमचे अभिनंदन. खरोखरच समाजाला प्रेरणा देण्यासारखं तुम्ही काम या ठिकाणी करताय आणि अशा प्रकारचं पूर्ण समाजाच्या वस्त्या वस्त्या आहेत. जो अहिल्याबाई होळकरांचा इतिहास आपण सांगून संपणारा नाहीये, तो आत्मसात करावा लागेल आणि जेणेकरून असेच उपक्रम जर आपण राबवत राहिलो वाड्या वस्त्यांवरती तर तो अजून समाजापर्यंत जाईल, तळागाळापर्यंत जाऊन पोहोचेल आणि ते जे ज्यांची ज्यांची गाथा आहे अहिल्याबाई होळकरांची ती संपूर्ण प्रसारित पाहावं. आता आपण तीनशेवी जयंती करतोय, आता कुठेतरी समाजामध्ये आपण जातोय, म्हणजे समाजाच्या वस्तीपर्यंत पोहोचतोय आणि असंच काम आपल्या माध्यमातून चालू राहावं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धनगर समाजाने असो किंवा इतर समाज आहे त्यांनी सुद्धा ही प्रेरणा घ्यावी अशी मी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय अहिल्याबाई होळकर, जय मल्हार, धन्यवाद.
मित्र जसे अमोल जंगले, प्रसाद गावडे साहेब असो, नाहीतर कानू शेळके असो किंवा सुरेश झोरे असो, तसेच आमचे ग्रामपंचायत स्तरावरचे राणे साहेब असो, ह्या सगळ्यांनी मला खरोखरच आपला वेळात वेळ काढून अमोल वेळ देऊन मला माझ्या ह्या कार्यक्रमाला म्हणजे समाजाच्या काही दृष्टिकोनामध्ये आम्ही कुठेतरी त्यांचे देणेकरी आहोत या उद्दिष्टाने आम्ही आमच्या मनामधली भावना रुजणं गरजेची की आपण कुठेतरी समाज म्हणून राहणं गरजेचं आहे. समाज म्हणून जेव्हा आपण चालतो त्यावेळी इतर समाजासंगती देखील संलग्न राहून एकत्ररित्या कामकाज करण्याची गोडी अशा पद्धतीने लागते की खरोखरच उत्साह निर्माण होतो. त्यामुळे आपण सर्वांनी मला मनसोक्त मान सन्मान म्हणजे माझ्या कार्यक्रमाला येऊन जो जयंती करण्यासाठी आपलं मोलाचा वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे खरोखरच मनसोक्त आभारी आहोत.
नमस्कार. पुण्यदेवी अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्त आज किनोळस या गावामध्ये आमचे मित्र या गावचे पोलीस पाटील जानकर साहेब यांच्या विनंतीवरून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो होतो. माझ्या समवेत या ठिकाणी धनगर समाजाचे या ठिकाणी नेते आपले कानू शेळके असतील, अमोल जंगले साहेब असतील. मुळातच अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आणि त्यांची आजपर्यंत झालेली गाथा या संदर्भात ज्या काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, आज विशेषतः धनगर समाजाने अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास हा पुन्हा अभ्यास करण्याची गरज आहे. कारण अशा गोष्टी घराघरात आज जर समोर आपल्या महिला वर्ग दिसत आहे, घराघरात अहिल्याबाई देवी होळकर ज्या दिवशी जन्माला येतील त्या दिवशी तुमचा समाज हा कुठल्या तरी एका विशिष्ट दर्जावरती, आज आपण म्हणतो की धनगर समाज मागासलेला आहे, माझं म्हणणं तसं नाही आहे. मुळात या संपूर्ण महाराष्ट्र प्रांताच्या पूर्वी जो मावळ प्रांतावर या ठिकाणी राज्यकर्त्या म्हणून ज्यावेळी अहिल्यादेवी होळकरांनी काम केलेलं होतं, आज जर अभिमानाने जर गोष्ट सांगायची असेल तर नुसतं समाजासाठी नव्हतं, ते धर्मासाठी सुद्धा होतं. मगाशी कार्यक्रमाच्या दरम्यान एक उल्लेख झाला की माणगावच्या मंदिराचा जीर्णोद्धार नुसतं माणगाव मंदिराचं नाही तर आज संपूर्ण भारतामध्ये जे काशी असेल, उज्जैन असेल, ही जी जागतिक दर्जाची जी काय धर्मस्थळं आहेत त्या ठिकाणचा जीर्णोद्धार हा अहिल्यादेवी होळकर यांनी स्वतः केलेला आहे आणि ही फार अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि अशी एक लढवय्या नेतृत्व म्हणून ज्यावेळी आम्ही महाराष्ट्रामध्ये त्यांचा त्यावेळेचं अहमदनगर, आताच अहिल्यानगर, त्या ठिकाणी त्यांचा एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी जन्म झालेला होता. आणि जन्मानंतरचा काळकार त्यावेळी जर आपण विचार केला तर सतीची प्रथा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किंवा त्यावेळी प्रांतामध्ये सतीची प्रथा होती, म्हणजे नवऱ्याचं मरण पावल्यानंतर ज्यावेळी सती दिलं जायचं ती प्रथा मोडीत काढून स्वतः त्यावेळीची जो जर वातावरण जो मी जर अभ्यास केला तर ती प्रथा मोडणं ही सामान्य गोष्ट नव्हती. आणि ती प्रथा मोडून या समाजासाठी, आपल्या या प्रांतासाठी काहीतरी आपल्याला करायचं आहे आणि नुसतं करायचं नसेल तर त्यावेळी जो काही अस्पृश्यता होती, त्यावेळी धर्मामध्ये होतं, मतभेद होते किंवा जाती धर्मामध्ये द्वेष होता, त्या सगळ्या लोकांना म्हणजे ज्या प्रकारे आपले शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार लोकांना जवळ करून या ठिकाणी आपलं सैन्य उभं केलं, त्या पद्धतीने अहिल्यादेवी होळकरांनी बारा बलुतेदारांना एकत्र करून जो काही लढा दिला आणि हे राज्य केलं, ते नुसतं राज्य केलं नाही तर ते खऱ्या अर्थाने रामराज्य केलं, अशा पद्धतीचा त्यांचा इतिहास आहे. तो आज महाराष्ट्रामध्ये घराघरात वाचण्याची गरज आहे. आणि विशेषतः जो काय रानावनामध्ये आजची भौगोलिक परिस्थिती बघितली तर तुमचा धनगर समाज जो आहे आपला, या धनगर समाजाला खऱ्या अर्थाने जर आपल्या महाराष्ट्राची किंवा राज्याची ओळख असेल तर ती धनगर समाजाला असेल, कारण प्रत्येक वाडीवाडीमध्ये, प्रत्येक गावागावामध्ये हा रानावनातून पालथा घालणारा असा हा धनगर समाज ज्यावेळी अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आपल्या मुलांपर्यंत पोहोचवेल, मुलांना शिकवेल, त्यावेळी घराघरात अहिल्यादेवी होळकर निर्माण होतील आणि खऱ्या अर्थाने त्या दिवशी धनगर समाजाचा जो काय असा तो उद्धार होईल, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी आपण आज व्यक्त करूया. आणि माझं या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं समस्त धनगरवासियांना एकच आव्हान आहे की जर घराघरात ज्या पद्धतीने अहिल्यादेवी जर जन्माला यायचे असतील तर आपण सुद्धा तसाच लढा, आपण सुद्धा जी काय जानकरांच्या माध्यमातून आपण जी एक एकजूट दाखवलेली आहे ही एकजूट भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीने आपली एकजूट ठेवा आणि आपला उद्धार करून घ्या. तरच जो काय आजचा बारा बलुतेदारांपैकी जर मराठा ज्यावेळी जो काय प्रांत होता त्या मराठा प्रांतामध्ये, मावळ प्रांतामध्ये ज्या पद्धतीने होळकर घराण्याने राज्य केलं होतं, भविष्यात सुद्धा आपण सुद्धा या महाराष्ट्रावर राज्य कराल अशा पद्धतीची एक अपेक्षा, अशा पद्धतीची एक सदिच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.